नमस्कार मंडळी, या आकर्षक व्हिडिओमध्ये मानवामधील सहाव्या इंद्रियांची रहस्य बघा. काही व्यक्तीमध्ये असलेल्या असाधारण क्षमतांबद्दल जाणून घ्या, ज्यामुळे त्यांना पाच इंद्रियांच्या पलीकडे जगाचे आकलन होऊ शकते. सिक्स्थ सेन्स जबरदस्त असणाऱ्या लोकांच्या अविश्वसनीय कथा आणि त्यांच्यामध्ये असलेली क्षमता बघून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. सहाव्या इंद्रियांसह मानवी रहस्य उलगडण्यासाठीचा हा व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला माहीत आहे का की काही मानवांमध्ये सहावे इंद्रिय असते आणि ज्यामुळे त्याला पाच इंद्रियांच्या पलीकडच्या अनाकलनीय गोष्टींचा अंदाज येतो किंवा त्या जाणून घेता येतात. सिक्स्थ सेन्स असलेल्या व्यक्तींमध्ये वाढीव असे अंतर्ज्ञान आणि उच्च कोटीची मानसिक क्षमता असल्याचे मानले जाते. त्यांना इतर सामान्य माणसांच्या तुलनेत माहितीचा सक्षम सक्षमपणे वापर करता येतो. सहावे इंद्रिय असलेले लोक आत्म्याशी संवाद साधू शकतात, भविष्यात डोकावून पाहू शकतात. एवढेच नव्हे तर इतरांच्या मनातील भावना त्या किंवा त्यांच्या मनात चाललेले विचार देखील जाणून घेऊ शकतात. इतरांच्या मनातील विचार ओळखणे किंवा समोरची व्यक्ती कशी आहे, ती कशासाठी आली असेल किंवा ती सध्या काय विचार करते या गोष्टी सिक्स्थ सेन्स असलेल्या मानवाला सहज जाणवतात. सहाव्या इंद्रियांच्या अस्तित्वावर सहाव्या इंद्रियाच्या अस्तित्वावर अजूनही मोठ्या प्रमाणावर वादविवाद होताना दिसतात. अशा व्यक्तींच्या असंख्य अशा कथा आहेत ज्यांनी वर्णन न करता येणाऱ्या घटनांचा अनुभव घेतला आहे. याचे कारण म्हणजे मानवामध्ये असलेली सहावी इंद्रिय क्षमता असून तिलाच श्रेय दिले जाऊ शकते. आपण सभोवतालच्या जगाशी जुळवून घेतले तरच सहाव्या इंद्रियाचा विकास होऊ शकतो. सहाव्या इंद्रियाचा विकास करण्याची क्षमता आपल्या सर्वांमध्ये आहे का? सिक्स्थ सेन्स असलेल्या मानवाच्या कल्पनेबद्दल तुम्हाला काय वाटते? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.